सध्या दुष्काळची परिस्थिती अतिशय भयानक आहे आणि यामध्ये लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यामध्ये ताळमेळ नाही आहे लोकप्रतिनिधींना या, लोक या तालुक्यातील प्रत्येक जनतेची काय समस्या आहे त्याची अवलोकन करायची गरज आहे कारण सध्या अंकलगीसारख्या का ठिकाणहून पूर्व भागाला चाळीस पन्नास गावाला प्रत्येक वर्षी मार्चमध्ये टँकरहून पाणी पुरवठा होत होतो आता सध्या दोनच दीनच टँकरची परवाना मिळते आणि खूप लोकांची परिस्थिती वाईट आहे पिण्याची शेतीचं मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये पाण्याचं म्हैसाळचं आवर्तन झालेलं होतं आता दोन महिने झाला म्हैसाळचं आवर्तन नाही आहे जवळजवळ पूर भागामध्ये सात हजार इतकं द्राक्षाची लागवड झालेली आहे या ठिकाणी अक्षम्य लोक दुर्लक्ष लोकप्रतिनिधी तालुक्याची आमदाराचं दुर्लक्ष होत आहे यामध्ये पाण्याचं आवर्तन दिलं पाहिजे आणि आता वॉटर लेवल खूप कमी खाली गेलेलं आहे यामध्ये जर असंच एक पंधरा दिवस गेला तर लोकांची वाईट परिस्थिती आहे आमच्या वाट्याची पाणी मंगळवेळेला जात आहे असं माझं ठाम आरोप आहे या ठिकाणी नाही आता जरी आठ दिवसात जरी पाणी पूर भागाला आणि तालुक्यातील ते पाईपलाईनद्वारे नाही पोहोचला तर आठ ते दहा दिवसां अल्टिमेटम देतो आठ ते दहा दिवसात जर पाणी नाही आला तर तालुक्यातील मोठं आंदोलन उभा करणार कारण लोकांचे शेतकरी आमचे ध्येय आहे या ठिकाणी अतिशय दुष्काळी भाग आहे यामध्ये द्राक्ष आणि डाळिंब आता तुम्ही बेदाणीची दर पाहता पाचशे रुपये सातशे रुपये बेदाणीची दर आहे या ठिकाणी शेतकऱ्यांचे मुख्य पीक म्हणजे द्राक्ष आणि डाळिंब आहे या पिकाला जर आपण संवर्धन संरक्षण नाही करू शकलो तर दे शेतकऱ्यांची परिस्थिती खूप अवघड आहे यामध्ये अशा वाईट परिस्थितीमध्ये जर आठ दिवसामध्ये पाणी नाही आला तर तालुक्यातील शेतकऱ्यांना घेऊन प्रशासनावर मोठं आंदोलन उभं करायचं आमचे विचार आहे पीक विमाबद्दल एकमेकांचे ताळमेळ नाही आहे आधी एक रुपये पीक विमा म्हणले नंतर फळपिकांचं आणि पीक विम्याची काही म्हणजे आमचे पावसाची प्रमाण किती आणि मागचं तुम्ही बघ बग, बघत होता मागंसुद्धा आम्ही वारंवार त्यावेळी आंदोलन केलेलं आहे वाळवा शराळाच्या ठिकाणी दुष्काळ सदृश्य आणि आमचं पीक विम्यामध्ये आमच्या तालुक्याची समावेशच नव्हता अशी दुर्लक्ष होतं आहे आणि मागच्या वेळीसुद्धा लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत होतं आत्ता तरी काहीतरी लोकांची परिस्थिती बदलेल असं वाटत होतात पूर्वीपेक्षाही वाईट परिस्थिती आज जत तालुक्याची आहे कारण लोकप्रतिनिधी आणि जनता यामध्ये मध्ये काही ताळमेळ नाही आहे पीक विमाची असो म्हैसाळ आवर्तनचं असो आणि त्या टे, पाणी टँकरचं टँकरहून पाणी पुरवठा करायचं असो कुठलाही विषय आज लोकांपर्यंत समाधान होईल असं एकही विषय आज तालुक्यात नाही आहे नाही सध्या आता वरिष्ठ लेवलचा विषय आहे मी कर्जमाफीबद्दल एकच विषय सांगतो की आता आमच्या तालुक्यामध्ये ब्याऐंशी सोसायटी आहे कर्ज माफ होईल असं या उद्देशाने शेतकऱ्यांनी कर्ज भरलेलं नाही आणि त्या सो सोसायटीचं वसुली टक्केवारी खाली आलेलं आहे आणि पुढं त्या सोसायट्यानं कर्ज पुरवठा होत नाही आणि ज्या त्या ठिकाणी सो त्या सोसायटीतलं शेतकऱ्यांना समान न्याय मिळत नाही जे रेग्युलर भरतात त्यांनाही समान न्याय नाही आणि पीक कर्ज वाटप होत नाही अशी वाईट परिस्थितीमध्ये शेतकरी सगळ्यांचे हाल हाल होत आहे म्हणजे या सरकारचे धोरण असो प्रशासकीय धोरण असो काही झालं तर सुद्धा शेतकऱ्यांनाच वाईट परिस्थितीला सामोरे जाण्याची आज वेळ आलेली आहे